दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार जयंती साजरी करण्यात आली. शिवरायांच्या जयंतीनिमित्त शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कार्यालय, भगवा चौक येथे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवासेना व PG फाउंडेशनच्या वतीने अभिवादन करण्यात आले. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार जयंती साजरी करण्यात आली. सालाबादप्रमाणे छत्रपती शिवजयंती तिथीनुसार भगवा चौक येथे ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्या संकल्पनेतून साजरी करण्यात आली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, माता जिजाऊ, बाजीप्रभू देशपांडे, मावळा, हिरकणी, तानाजी मालुसरे अशा विविध वेशभूषांमध्ये बालकांनी स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. यावेळी बालकांनी विविध वेशभूषा साकारत छत्रपती शिवाजी महाराजांना अनोखे अभिवादन केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात छत्रपती महाराजांसोबत असणारे मावळे तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे तसेच इतर त्यांचे साथीदार यांचा इतिहास आजच्या पिढीला माहीत व्हावा यासाठी शिवसेनेच्या वतीने पालकांना आवाहन करण्यात आले होते. आपल्या पाल्यांना विविध वेशभूषा परिधान करून स्पर्धेमध्ये सहभागी करावे या आवाहनाला प्रतिसाद देत चिमुकल्यांनी उत्स्फूर्तपणे वेशभूषा परिधान करत स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला.
तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून शिवकालीन वेशभूषा स्पर्धेचे आयोजन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करण्यात आले होते. यासाठी 50 ते 60 नावे भगवा चौक शिवसेना कार्यालयात नोंदणी झाली होती. कालपर्यंत 35 ते 40च्या दरम्यान हे स्पर्धक इथपर्यंत येणार होते आणि आपण आज बघतोय 22 ते 25 स्पर्धक हे स्पर्धेसाठी उपस्थित राहिलेले आहे.
माईक पंकज दादा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपणा सर्वांना माहिती आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मावळ्यांनी, मा जिजाऊंनी, त्यांच्यासोबत इतर अनेक व्यक्तिमत्व असे होते की त्यांनी राजांसोबत काम केलं. त्या सर्वांचा वेशभूषा करण्याचं आपण आव्हान स्पर्धकांना केलं होतं. त्याच्याच निमित्ताने आज या स्पर्धेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल, हिरकन्याचा रोल, शिवकन्या, जिजाऊ, बाजीप्रभू तसेच मावळा, तानाजी अशा पद्धतीने वेगवेगळ्या वेशभूषात वेगवेगळे वय वर्ष 4 ते वय वर्ष 14 वयोगटातील मुलं आज सहभागी झाले. त्याचा आनंद आज सर्व धुळेकर बांधवांनी, बंधू भगिनींनी नक्कीच घेतला. ही स्पर्धेची आमची पहिली वेळ होती. इथून पुढे आम्ही ज्या ज्या गोष्टी आणखी कराव्या लागेल आणि जास्तीत जास्त स्पर्धक कसे सहभाग होतील.
यावेळी शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार अशोक धात्रक, पंकज गोरे, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, भरत मोरे यांसह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.